श्री स्वामी समर्थ. श्री swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आणि अभिनंदन आहे. श्री स्वामी समर्थ म्हटल्यावर एक अनोळखी माणूससुद्धा आपला वाटायला लागतो, कारण की स्वामी समर्थ नामात ते दैवत्य आहे, त्याचे नाव सगळ्यांना आपलंसं करून घेतो. एक दैवीय शक्ती आहे जी जीवनात नवीन संचार चैतन्याचा निर्माण करून देते. आज पाहूया स्वामी कोणत्या शिकवणी आणि कोणत्या प्रश्नांचे उत्तर देत आहे. तुमच्यासमोर तुमची swami mauli आहे. स्वामी माऊलीचे जे रूप तुमच्या डोळ्यासमोर येत आहे तीच शिकवण आणि उत्तर तुमच्याकरता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थांची शिकवण आणि प्रश्नाचे उत्तर तुमच्याकरता. जे पण मनात प्रश्न आहे त्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळत आहे का नक्कीच पहा. swami mauli तुला सांगत आहे की तू थोडा स्वतःचा विचार कर. जसा आहे तसाच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगला बनू नको. तू जसा आहे तसाच तटस्थ राहा. ज्याला तुम्ही पटलात आहात तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही आवडतच नाही त्याच्यासमोर तुम्ही जरी जीव ओवाळून टाकला ना तरी तो तुमचा कधीच होणार नाही. म्हणून लोकांचा विचार करत जाऊ नको, स्वतःचा विचार करणं शिका. जर तुला शोधायचं असेल तर तुझी काळजी करणारे शोध, तुझा वापर करणारे तर तुला शोधत तुझ्यापाशी येतीलच आहे. संघर्ष आहे जीवनामध्ये, पण संघर्ष हे निसर्गाचे आमंत्रण आहे. जो स्वीकारेल तोच पुढे वाढेल. स्वामी म्हणत आहे, लक्षात ठेवा, रस्ता चांगला नव्हता, उबडखाबड आहे, म्हणून मागे वळू नका. चालायची गती थोडी कमी करा, पण पुढे चालत राहा. कदाचित तुझी पुढची वाट जास्त सुखमय असेल. ज्यासाठी तुम्ही तयार आहात त्या गोष्टी स्वतःहून तुमच्याकडे नक्कीच येतात. हा निसर्गाचा नियम आहे. म्हणून तुम्हाला जे हवं आहे त्याची फक्त तयारी करा. स्वामींचे नामस्मरण करा. एकदा तुम्ही तयार झाला की त्या गोष्टींना तुमच्या आयुष्यात यावंच लागतं. सोबत कोण होते, कोण राहणार या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपल्या आयुष्यात आपल्याबरोबर स्वामी होते आणि आयुष्यात स्वामी कायमचे राहणार आहे हे लक्षात ठेवा. जीवनात हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. स्वामींच्या कृपेने आणि मार्गदर्शनाने तुम्हाला सर्व अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळेल. स्वामी सांगत आहे, तू सात्विकता ठेव आणि निश्चल निर्मळ भक्ती कर. मी तुझ्या हृदयात वास्तव्य करीन आणि तुझे सर्व संकटांना दूर करीन.
विश्वास ठेव, मी तुझा हात धरला आहे. जर मी तुझा हात धरला आहे तर तो हात मी कधीच सोडणार नाही, पण तू कधी माझा हात सोडू नको. तुझे नामस्मरण सतत चालू राहू दे, मी तुझ्या हृदयात आहे, विश्वास ठेव. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ तुमच्याकरता काय शिकवण आणि काय तुमच्या प्रश्नांचे उत्तर आहे नक्कीच तुम्ही पूर्ण पहा. Swami mauli तुला सांगत आहे, तुझे कुलदैवत कुलदेवी हे आपल्या काळाचे व वंशाचे संरक्षण करणारे असतात. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदैवत आणि कुलदेवीचे स्थानी जाऊन दर्शन नक्कीच घेणे जरुरी आहे. तर तू नक्कीच वर्षातून एकदा जाऊन आपल्या कुलदैवत या कुलदेवीचे दर्शन घे आणि कपाळावरील रेषेत भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात टेकवण्याची कधीच वेळ येणार नाही. स्वामी सांगत आहे, जर तू मेहनत केली तर तुला आपले हात कपाळावर ठेवण्याची कधीच वेळ नाही येणार आहे. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा प्रयत्नवादी हो. हे यश तुमची वाट पाहत आहे, म्हणून तू पुढे वाढ आणि कामाला लाग. दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय देतो. त्याचप्रमाणे स्वतःविषयी काहीच बोलू नको, नुसते उत्तम कर्म करत राहा, तेच आपला परिचय देऊन जातील. बाळा, विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात दिवस घालव, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. मनात हे विचार कर, चांगलेच होणार आहे, गृहीत धरून चल, बाकीचे परमेश्वर पाहून घेतील. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा होईल. सकारात्मक राहून काम कर तर ठरविलेले लक्ष गाठण तुम्हाला अवघड जाणार नाही. ते लक्ष तुम्हाला नक्कीच तुम्ही गाठून घ्याल आणि ते कार्य तुमचं पूर्ण होईल. तू कर्म करत राहा, फळाची अपेक्षा न करता कर्म करणे तुझे कर्तव्य आहे, पण तुझ्या सुकर्माचे फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. तुला काही वाटत असेल हे ऐकूनही तुझ्या मनात तुला विचार येत असेल, तुझं मन हलकं करायचं असेल तर स्वामींजवळ कर. ते तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नक्कीच देतील. स्वामी तुला शिकवण देत आहे. शोधवाया भाकरीला निघाली ती भूक आहे. जन्मताच गरिबी येते ही कोणाची चूक आहे. भूक लागले की खाणे ही प्रकृती आहे. घासातील घास दुसऱ्याला देणे ही स्वामी माऊलीची शिकवण आहे. म्हणजे स्वामी तुम्हाला सांगत आहे की जे पण आहे तुमच्याकडे त्याच्यातनं थोडं तुम्ही नक्कीच दान करा. आपली इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा आणि स्वामी ना स्वामींवर निशंक सोपवा. कर्माचे फळ तुला नक्कीच मिळणार आहे. मनात शंका कुशंका ठेवू नको, पण मला तुझ्या हृदयात विसव्याकरता यायचं आहे तर तू माझ्या नामस्मरणात खंड पडू देऊ नको, पण हृदयाला निर्मळ ठेव. मी नक्कीच तुझ्या हृदयात राहीने आणि सदैव पाठीशी उभा राहीने. फक्त डगमगू नको, विश्वास ठेव. तू विश्वास ठेवला तर नक्कीच मी तुझ्या हृदयातच आहे. तू एकदा पाहत खरी की स्वामी तुझ्या जवळ आहे. प्रेम ठेवून या चित्ती स्वामी कृपामूर्ती आठवावी. काय न करी गुरुनाथा, सत्य होता शरणागत, भक्त तारक अवतार समर्था. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.